नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई नवी मुंबई आयोजित उत्कृष्ट कॉलेज पुरस्कार वीर वाजेकर महाविद्यालयास उत्कृष्ट कॉलेज पुरस्कार. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, राज्य संघटक संजयजी भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथराव जाधव यांच्या संकल्पनेतून पुरस्कार गुणगौरव सोहळा नवी मुंबई येथे आयोजित केला होता. वरील कार्यक्रम दरम्यान राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान, पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, diary, calendar, pen, keychain, cap याचे वितरण करण्यात आले. आयोजन दशरथ चव्हाण, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे सूत्रप्रमुख कैलास पाटील, तुकाराम गावंड, संतोष जोशी, कामेश्वर म्हात्रे, हरिचंद्र म्हात्रे, सुरेश म्हात्रे, सचिन पाटील, जितेंद्र म्हात्रे, अरुण म्हात्रे, विजय गावंड, दीपक सोनवणे तसेच महाराष्ट्र गुन्हे तपासचे मुख्य संपादक सुभाष जाधव हेही उपस्थित होते. रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर महाविद्यालय फुंडे, मराठी राज्य पत्रकार संघ मुंबई यांनी उत्कृष्ट कॉलेज पुरस्कार प्राप्त झाला आहे.
हा पुरस्कार प्राचार्य डॉक्टर पवार यांना देण्यात आला आहे. प्राचार्य डॉक्टर पवार यांना आदर्श प्राचार्य पुरस्कार देण्यात आला. रसायनशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर मर्याप्पा चुडाप्पा सोनवले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक दिलीप केंगारे, प्राध्यापक डॉक्टर संदीप घोडके, प्राध्यापक राम गोसावी, प्राध्यापक डॉक्टर राहुल पाटील, प्राध्यापक डॉक्टर अमोल ठक्कर, प्राध्यापक भोये, प्राध्यापक भूषण ठाकूर, प्राध्यापक प्रांजळ भोईर, प्राध्यापक यशवंत गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर गुरुमित वाधवा, प्राध्यापक संतोष देसाई, प्राध्यापक डॉक्टर स्मिता तांदळे, प्राध्यापक डॉक्टर श्रेया पाटील, प्राध्यापक डॉक्टर रत्नमाला जावळे, प्राध्यापक डॉक्टर झेलम झेंडे, प्राध्यापक दीक्षित म्हात्रे, प्राध्यापक डॉक्टर सुजाता पाटील यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक गजानन चव्हाण यांनी आभार प्रदर्शन केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.